K O P माझा, माझं गाव माझी बातमी.
काळ्या फिती लावून व व्हॉट्सअप ग्रुपमधून बाहेर पडून शिक्षकांनी आज शासनाच्या चुकीच्या धोरणाविरोधात आंदोलनाला सुरुवात केली. महाराष्ट्र राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटनांच्या वतीने या आंदोलनातील पहिला टप्पा मंगळवारपासून काळ्या फिती लावून काम करणे व बुधवारी प्रशासनाच्या सर्व व्हॉट्सअप ग्रुपमधून बाहेर पडणे तसेच पंचवीस सप्टेंबर रोजी सामुदायिक किरकोळ रजा आंदोलन करण्यात येणार असून या आंदोलनात जिल्ह्यातील सर्व प्राथमिक माध्यमिक शिक्षकांनी मोठ्या प्रमाणावर सहभागी व्हावेत असे आवाहन सर्व मनपा खाजगी प्राथमिक शिक्षक संघटना कृती समितीच्या बैठकीत करण्यात आले. यावेळी शिक्षक समितीचे नपा व मनपा राज्यप्रमुख सुधाकर सावंत, खाजगी प्राथमिक शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष भरत रसाळे, शिक्षक महासंघाचे सचिव व राजेंद्र कोरे, शिक्षक सेनेचे संतोष आयरे, टी आर पाटील, शिक्षक संघाचे राजेंद्र पाटील, शिक्षक समितीचे उमेश देसाई, संजय पाटील, संजय कडगावे, पुरोगामी शिक्षक संघटनेचे विलास पिंगळे तसेच कुमार पाटील, शिवाजी भोसले, महादेव डावरे, आप्पासाहेब वागरे, उमर जमादार आदी संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटनांच्या वतीने शासनाच्या जाचक अन्यायी निर्णयाविरोधात आंदोलन पुकारलेलं आहे आणि त्याची कालपासून सुरुवात झालेली आहे. कालपासून सर्व राज्यभर शिक्षक काळ्या फिती लावून काम करत आहेत. आज व्हॉट्सअप ग्रुपमधून वेगवेगळे शासनाचे जे व्हॉट्सअप ग्रुप आहेत त्यामधून बाहेर पडले आहेत आणि पंचवीस तारखेला सर्वांनी एक दिवसाची किरकोळ रजा काढून आंदोलन करायचं आहे. या हे जे सगळे निर्णय समन्वय समितीनं घेतलेले आहेत हे एकूण शिक्षण क्षेत्रच जे आहे हे शिक्षण क्षेत्रामध्ये बहुजनांची सगळी मुलं असतील, वाडी वस्तीवरील मुलं असतील, या विद्यार्थ्यांचं गोरगरिबांचं शिक्षण संपणार आहे आणि ज्यांच्याजवळ पैसा आहे अशाचं सुद्धा शिक्षण अत्यंत महाग होणार आहे. तर हे शिक्षण हे सर्वसामान्यांना आणि सर्वांना अत्यंत चांगलं, दर्जेदार, गुणवत्तापूर्ण मिळावं, शिक्षणाची व्यवस्था चांगल्या तऱ्हेने राहावी आणि आपण शाहू महाराजांचं, कर्मवीरांचं, सगळ्यांचं नाव घेऊन त्यांच्या वतीनं राज्य चालवतो. हे चालवत असताना त्यांनी ज्यांच्यासाठी शिक्षण हे सुरू केलं त्या सगळ्या बहुजनांचं शिक्षण हे उत्तम तऱ्हेनं झालं पाहिजे. यासाठी या सर्व शिक्षक संघटनांनी पंधरा मार्चचा शासन आदेश असेल, पाच सप्टेंबरचा कंत्राटी शिक्षक नेमणुकीचा शासन आदेश असेल, यासह अन्य मागण्यांसाठी आंदोलन पुकारलेलं आहे. आपण सर्व शिक्षकांनी यामध्ये सामील व्हावं ही आपल्या सर्वांना विनंती.
पंचवीस.
वीस सप्टेंबरला संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व शिंग संघटनाच्या वतीनं रजा देऊन कलेक्टर ऑफिसवर मोर्चा काढण्याचं राज्यभरातलं आंदोलन आहे. सध्याचं शासन हे रोज नवनवीन आदेश काढून नाहिरे वर्गाचं जे शिक्षण आहे ते मोडीत काढण्याचा प्रयत्न करत आहे आणि मूठभर आहेरे वर्ग समाजामध्ये आहे त्यांच्यासाठी शिक्षण व्यवस्था राबवण्याचा प्रयत्न करत आहे. त्याला हा विरोध आहे. त्याचे हे पंधरा मार्चचा जी आर असेल, दोन सप्टेंबरचा जी आर असेल, पाच सप्टेंबरचा जी आर असेल, हे त्याचं द्योतक आहे. म्हणून केवळ आणि केवळ बहुजनांचं शिक्षण वाचलं पाहिजे आणि शिक्षकसुद्धा शाळांच्यामध्ये टिकलं पाहिजे, त्यांना जास्त काम करायला मिळायला पाहिजे. या प्रामाणिक भूमिकेतून पंचवीस सप्टेंबरला आम्ही शाळा बंद ठेवून नव्हे तर रजा टाकून प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसवर हा मोर्चा काढण्यात येणार आहे. तेव्हा सर्व राज्यातील शिक्षकांना माझं आव्हान आहे की त्या दिवशी निर्भयपणे आपण एक दिवस आपल्याच प्रश्नासाठी महाराष्ट्राचं शिक्षण वाचावं म्हणून रजा टाकून या आंदोलनामध्ये शंभर टक्के आपण सहभाग नोंदवावा आणि महाप्रचंड मोर्चे प्रत्येक जिल्ह्यावर निघावेत आणि त्यामध्ये आपण सामील व्हावं अशा प्रकारचं आव्हान करतो.
या आंदोलनामध्ये जिल्हा परिषद, महानगरपालिका आणि खाजगी शाळा सगळ्यांचा ह्यात सहभाग आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की पहिली ते आठवी पर्यंतचा हा विषय नाही आहे, हा विषय सर्वांसाठी आहे. त्यामुळं खाजगी शाळांनी सुद्धा यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी व्हायचं आहे. आणि आज ज्या पद्धतीने सांगितले की आपण तातडीनं जेवढे शासकीय ग्रुप असतील त्यामधून सगळ्यांनी लेफ्ट व्हायचं आहे आणि जास्तीत जास्त संख्येनं जो मोर्चा निघणार आहे त्यामध्ये आपण सहभागी व्हावं अशा पद्धतीचं विनंती आम्ही सर्व संघटनांच्या वतीने करत आहोत.
बहुजनांच्या शाळा टिकाव्यात, शिक्षकांची मान्य पदं कायमस्वरूपी टिकावीत या उदात्त हेतूनं आणि या प्रमुख मागणीसाठी पंचवीस सप्टेंबर रोजी राज्य लेवलवरती सामूहिक रजा आंदोलन घेतलेलं आहे. या आंदोलनातील प्रमुख मागण्या म्हणजे पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासनादेश रद्द करणे, पाच सप्टेंबर रोजी काढलेला कंत्राटी शासन भरती शिक्षक भरतीचा जी आर रद्द करणे, त्याचबरोबर खाजगी शाळांच्या मुख्याध्यापकांना रजा रोखीकरणाचा लाभ मिळावा, खाजगी शाळेतील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना शंभर टक्के मेडिकल बिलाचा लाभ मिळावा, यासह सर्वांना जुनी पेन्शन योजना मिळावी अशा प्रमुख मागण्यांसाठी हे राज्यव्यापी आंदोलन होत आहे. तर या आंदोलनामध्ये महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्हा परिषद, खाजगी प्राथमिक, महानगरपालिका या शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कोणताही किंतु मनात न बाळगता एक दिवसाची पंचवीस सप्टेंबर रोजीची रजा काढून या आंदोलनामध्ये शंभर टक्के यश सहभागी होऊन हा हे आंदोलन यशस्वी करायचं आहे.
राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, आंबेडकर बापूजी साळुंके, कर्मवीर भाऊराव पाटील या मंडळींनी शिक्षणाचा प्रसार करून हा पुरोगामी महाराष्ट्र घडवलेला आहे. आणि या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये गोरगरीब खेडोपाड्यातले वाड्या वस्त्यांवरची जी मुलं आहेत त्यांचं शिक्षण संपवण्याचा संपवणारी धोरणं शासन आखत आहे. आणि रोज वेगवेगळे जी आर काढून ज्यामध्ये पट शिक्षक निश्चितीचा जी आर असेल किंवा कंत्राटी शिक्षक नेमण्याचा जी आर असेल, असे वेगवेगळे जी आर काढून ह्या या शिक्षण व्यवस्थेवर घाला घालण्याचं काम शासन करत आहे. आणि यामुळं ही या मुलांचं शिक्षण संपणार आहे. आणि या धोरणाला विरोध म्हणून सर्व शिक्षकांनी पंचवीस सप्टेंबरला एक दिवस रजा काढून संपूर्ण महाराष्ट्रभर शाळा बंद करून शासनाचा शासनाला तीव्र विरोध करायचा आहे. यासाठी हे आंदोलन आहे. आणि सर्व शिक्षकांना माझी विनंती आहे, गट तट संघटनांचं राजकारण या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून या महाराष्ट्रातली शिक्षण व्यवस्था टिकून राहावी यासाठी आपण सर्वांनी या आंदोलनात सहभागी व्हायचं.
पंचवीस सप्टेंबरला जो आपण मोर्चा काढणार आहे, जे आंदोलन उभा केलेलं आहे, त्या आंदोलनाला सर्वांनी भरभरून असा पाठिंबा द्यायचा आहे. कारण का वाड्या वस्त्यावरची जी शाळा आहे तिथल्या मुलांना दर्जेदार शिक्षण मिळावं या हेतून आणि शाळा टिकाव्यात आणि गुणवत्ता वाढावी या दृष्टिकोनातून आपण हा या ठिकाणी हे आंदोलन उभे केलेलं आहे. या आंदोलनामध्ये सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून हे आंदोलन यशस्वी करावं असे मी आवाहन सर्व संघटनाच्या वतीने करत आहे.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.